नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मागाशी सांगितले मित्रांनो, आदतचं गट सांगितलं तुम्हाला, नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे ते मित्रांनो तुम्हाला सांगितलं. तर आता आपण सांगणार आहे दुसऱ्याचा गट, नक्की दुसऱ्याच्या गटामध्ये नक्की कोणता नंदी कुणाबरोबर मित्रांनो पळणार आहे आणि काही पण मित्रांनो सांगणार आहेत आणि कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे ती पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. आणि आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे ती पण मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल नक्की कोणत्या नंदी कोणत्या मित्रांनो गटात पळणार आहे. तर टाईम नाही घेता मित्रांनो तुम्हाला सांगायला सुरू करूया. तर तुम्हाला माहिती आहेच महाराष्ट्रातलं सर्वात मोठंही मैदान असणार आहे, तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक मित्रांनो ह्या मैदानामध्ये गर्दी होणार आहे, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो 1200 गाड्यांची नोंद झाली ह्या मैदानामध्ये, तुम्हाला माहिती आहेच. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये मित्रांनो वजीर 916 मित्रांनो आपल्याला पैठण दिसणार आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती वजीर 916 मित्रांनो आपल्याला पैठण दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये छोटा पाकिट बडा धमाका म्हणजेच मेहरबान, तुम्हाला माहिती आहेच, हीच मित्रांनो नंदी आपल्याला पैठण दिसणार आहे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती. तसेच गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 10वरती विराट आणि अर्जुन ही मित्रांनो आपल्याला पैठण दिसणार आहे. विराट आणि अर्जुन गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 10वरती आपल्याला पैठण दिसणार आहेत. तसेच गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये संघर्ष योद्धा बुलेट मित्रांनो खडकवासकरांचा आपल्याला पैठणी दिसणार आहे. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये मित्रांनो पैठणी दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये मित्रांनो बल्ले आणि माऊली ही गाडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. गट क्रमांक मित्रांनो मला सांगितलं 4मध्ये. तसेच गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मध्ये मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतो तेव्हाच वाटेगावकरांचा बादल आपल्याला ह्या गटात मित्रांनो पैठणी दिसणार आहे. तुम्हाला सांगितलं वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मध्ये वाटेगावकरांचा बादल आपल्याला पैठणी दिसेल. तसेच गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये मित्रांनो बादल आपल्याला पैठणी दिसेल. तसेच मित्रांनो आता गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मध्ये संतोष तोडकर यांचा मित्रांनो सुंदर, तुम्हाला माहिती आहे स्वर्गीय मित्रांनो रणजित निंबाळकर सरांचा सुंदर तुम्हाला माहिती आहेच आपल्याला मित्रांनो पैठणी दिसेल. गट क्रमांक मित्रांनो 6मध्ये तास क्रमांक मित्रांनो 5मध्ये आपल्याला सुंदर पैठणी दिसेल. तसेच गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मध्ये उर्मिलता यांचा राजा तुम्हाला माहिती आहेच आपल्याला मित्रांनो पैठणी दिसणार आहे. अर्जुन मित्रांनो सॉरी राजा आपल्याला उर्मिलता यांचा राजा पैठणी मित्रांनो दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9मध्ये रायफल 8181 मित्रांनो आपल्याला पैठणी दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मध्ये साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि शंभू ही गाडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसणार आहे. गट क्रमांक मित्रांनो 8मध्ये पैठणी दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मध्ये मित्रांनो शंकर आणि मित्रांनो बकासुर ही गाडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसणार आहे. बकासुर मित्रांनो ह्यो नाही, दुसरा बकासुर पैत्याने दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मध्ये मित्रांनो अमित भाडे यांचा चिमण्या पैताने दिसणार आहे मित्रांनो, दिसेल आपल्याला चिमण्या किंवा वादळ मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. तसेच गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मध्ये मित्रांनो अमित भाडे यांचा चिमण्या मित्रांनो पैत्याने दिसेल. तसेच गट क्रमांक मित्रांनो 9मध्ये तास क्रमांक मित्रांनो 2मध्ये अमित बाडे यांचा वादळ आपल्याला मित्रांनो पैत्याने दिसेल. तसेच गट क्रमांक मित्रांनो 10मध्ये तास क्रमांक मित्रांनो 5मध्ये गांधनकरांचा बब्या आपल्याला मित्रांनो पैत्याने दिसेल. तसेच मित्रांनो आता असणार आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच बकासूर मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसणार आहे किंवा 12मध्ये मित्रांनो आपल्याला बकासूर पैत्याने दिसेल. बकासूरचं तुम्हाला गट क्रमांक सांगितलं मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये मित्रांनो तास क्रमांक 8मध्येच आपल्याला बकासूर पैत्याने दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11मध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि चित्तर घरचा साज मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9मध्ये सिरसवडीकरांची रायफल, तुम्हाला माहिती आहे चालू मधील टॉपमध्येच पळतोय मित्रांनो रायफल आणि टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहे आता सध्या बरा झाला आहे रायफल आणि आता सध्या मित्रांनो ह्या मैदानामध्ये धमाकवाला येतोय उद्याच्या मैदानामध्ये रायफल मित्रांनो. आणि आज तुम्हाला सांगितले नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे मित्रांनो, सांगितले दुसऱ्याचं मित्रांनो, तर दुसऱ्याचं गट होतं मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मात्र विसरू नका, कारण की असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, म्हणजेच Vishal Shinde1214 YouTube channel. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.